नमस्कार मित्रांनो, कथेमध्ये आपलं स्वागत आहे. त्याआधी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कथा तुम्हाला कशी वाटली तर कमेंट करून नक्की सांगा. देवने सौरवच्या लीडसोबत डिस्कस केलं आणि इनडायरेक्टली त्याला ज्युनियर रिसोर्सला डायरेक्ट काही विचारायचं नाही ते समजवायला सांगितलं. सौरवच्या मॅनेजरने त्याला डायरेक्ट कोणत्याही ज्युनियर रिसोर्ससोबत कनेक्ट करायला मनाई केली, म्हणून त्याने तिला बोलावलं नाही. दुरूनच तिला पाहत होता. तिने पूर्ण दिवस भीत भीत काम केलं आणि लवकर देवसोबत निघून आली. दुसऱ्या दिवशी शनिवार होता. त्यांना स्टॉटगार्डला जायचं होतं म्हणून ती लवकर झोपली. सकाळी दोघांनी आवरून ब्रेकफास्ट केला आणि ते सकाळी स्टॉटगार्डला निघाले. त्याच्या बॉडीगार्डची कार त्याच्या मागेच त्यांना फॉलो करत होती. जेसिकापासून तिला काही त्रास नव्हता म्हणून तिला गार्ड्स नव्हते. ती त्याच्यासोबत आता मस्त रमली होती. त्याच्यासोबत आधीपेक्षा जास्त बोलायची. तिला देव नेहमी तिच्यासोबत लागायचा. तो त्याचं काम करत होता. ती फोनवर घरी तिच्या मम्मी पप्पासोबत बोलत होती. दुपारी त्यांनी मध्ये लंच केलं आणि परत निघाले. थोड्या वेळाने ते स्टॉटगार्डला पोहोचले. त्यांचं बुकिंग 5 स्टार हॉटेलमध्ये होतं. आज रात्री ते तिथेच थांबणार होते. देवला कॉल आला होता म्हणून तो बाल्कनीमध्ये बोलायला गेला. तिला बेडवर पाहून झोपायचा मोह आवरला नाही. मॅडमने झोपण्यात डिग्री घेतली होती ना. बेड पाहून तिच्या डोळे आनंदाचे चमकले. सशासारख्या टुनटुन उड्या मारत आनंदाने बेडवर आडवी झाली. तो बोलून रूममध्ये आला. त्याची नजर तिच्यावर गेली. मॅडम आरामशीर पसरल्या होत्या. त्याने नीट कव्हर केलं. प्रेमाने तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि तो त्याच्या कामाला लागला. मॅडमचा आणि मेकअपचा कसलाच संबंध नव्हता. मुळात खूप सुंदर असल्याने कधी गरजच पडली नाही. सेजल तिच्यासोबत असली की तिच्या केसांचं काहीतरी तिला करून द्यायची, तेवढाच. तिने याआधी मेकअप म्हणून केलेला लिपस्टिक पण पूर्ण आयुष्यात 2-3 वेळा लावली असेल, ते पण सेजलच्या कृपेने. तिला मेकअप करता येत नव्हतं म्हणून त्याने मेकअप आर्टिस्ट बुक केली. एका तासाने मेकअप आर्टिस्ट आली. त्याने तिला उठवलं आणि तिला फ्रेश होऊन यायला सांगितलं. तिला काहीच लावू नकोस, फक्त तिच्या केसांची डिसेंट हेअरस्टाईल कर, देव म्हणाला. शुअर सर, आर्टिस्ट म्हणाली. तिचं आवरायला सांगून तो त्याचा आवरायला गेला. मेकअप आर्टिस्टने तिच्या केसांना छान लुक करून दिला. तिने तिला ड्रेस घालायला हेल्प केली. ड्रेस थोडासा हेवी फॅब्रिक आणि फिटिंगचा असल्याने घालायला थोडासा त्रास झाला. ती तयार होऊन आरशासमोर बसली. मेकअप आर्टिस्टसोबत बोलत होती. तो त्यांचं आवरून आला. ती त्याला पाठमोरी होती. मागून खूप सुंदर दिसत होती, खास करून तिची गोरी गोरी पाठ. तो मंत्रमुग्ध होऊन तिच्या जवळ आला. तिची नजर आरशात गेली. तिला तो दिसला.
ती लाजून उभी राहिली. You look so beautiful in white, तो एकटक तिला पाहत म्हणाला. ती गोड लाजली. तो एवढ्या तिच्या सुंदरतेत गुंतला की त्याचं आजूबाजूला लक्षच नव्हतं. आर्टिस्ट दोघांना पाहून गालात हसत होती. तिने मेकअप आर्टिस्टकडून काजळ घेतलं. स्टूलवर चढत होती तो भानावर आला. तू काय करत आहेस? ती पडू नये म्हणून तिला कव्हर करत त्याने विचारलं. अहो 2 मिनिट थांबा, मला आधी वर चढू द्या. तो उंच होता म्हणून ती स्टूलवर त्याच्यासोबत मॅच करत होती. मी तुला तुझे चार्जेस पाठवले, तू जाऊ शकतेस, तो मेकअप आर्टिस्टला बोलला. ती निघून गेली. त्याने मैथिलीकडे पाहिलं. तिने एक हात त्याच्या गालावर ठेवला, दुसऱ्या हाताने अलगद काजळ त्याच्या कानामागे लावलं. ये क्या था? त्याने नकळून विचारलं. मी जेव्हा छान दिसायचे ना तेव्हा मम्मी मला असंच काजळ लावायची. आज तुम्ही पण खूप खूप छान दिसत आहात म्हणून मी तुम्हाला लावलं. तुम्हाला पण नजर नाही लागणार, मैथिली म्हणाली. ओ I C, फिर तो तुम्हें हर दिन काजल लगाना चाहिए, देव म्हणाला. I am serious. Maithili serious look देत त्याच्याकडे पाहून बोलली. Oh okay, my baby is serious. त्याने पण सिरियस लुक दिला. तुम्ही मला चिडवताय ना? तिने गाल फुगवून त्याच्याकडे पाहिलं. ना बच्चा, मी असं का करू? मला ती काजळ पेन्सिल दे, देव म्हणाला. तिने त्याला काजळ दिलं. त्याने पण तिच्या कानामागे काजळ लावलं. देव तुला वाईट नजरेपासून रक्षण करो, ब्युटिफुल. तिने लाजून त्याच्याकडे पाहिलं. तो तिला प्रेमाने पाहत होता. मला नंतर बघा, आता चला, उशीर होतोय. तिने बाहेर जाण्यासाठी त्याचा हात हातात पकडला. वेडिंग रिसेप्शनमध्ये नॉनव्हेज आणि कॉन्टिनेंटल फूड असणार होतं, म्हणून त्याने तिच्यासाठी तिच्या आवडीचं साधं महाराष्ट्रीयन जेवण आधीच ऑर्डर केलं होतं. आधी जेवून घे, मग आपण जाऊ, देव म्हणाला. पण तिथे मी खाईल ना, मैथिली म्हणाली. मैथिली, वहाँ नॉनव्हेज अँड कॉन्टिनेंटल होगा, तुम्हें नहीं अच्छा लगेगा. और मुझे पता है how you serious about your health. खाना स्किप करने का सोचना भी मत और ये पूरा फिनिश करना है, देव म्हणाला. तिने गाल फुगवून पाहिलं. चबी बेबी, फेस बनवू नको, मी पिघळणार नाही, तिला भरवत बोलला. त्याने तिला खाऊ घातलं. बस झालं, आता मला नाही जात, मैथिली म्हणाली. आधी पाणी घे. त्याने तिच्या तोंडाला पाण्याचा ग्लास लावला. तिचं पाणी पिऊन झाल्यानंतर टिश्यूने तोंड व्यवस्थित साफ केलं आणि दोघे वेन्यूला निघाले. थोड्या वेळाने ते इच्छित स्थळी पोहोचले. त्याचे बॉडीगार्ड्स पण होते.
देव तिला घेऊन आत आला. सेर्गीला त्याला पाहून खूप आनंद झाला. तो देवची वाट पाहत होता. आल्याबद्दल thanks, सेर्गीने त्याला हग करत म्हटलं. तू कसा आहेस? देव म्हणाला. मी छान, तू कसा आहेस? सेर्गी म्हणाला. मी पण छान आहे. हिला भेट, ही मैथिली आहे. देवने मैथिलीची त्याला ओळख करून दिली. तू तिच्यासाठी कोणत्या देवाची प्रार्थना करतोस ब्रदर? ती खरोखर खूप सुंदर आहे. तू भाग्यवान आहेस, सेर्गीने मैथिलीकडे पाहून हसून म्हटलं. मी खूप जास्त भाग्यवान आहे. त्याने हसून एक साईडने तिला जवळ घेतलं. त्याचं ऐकून ती गोड लाजली. सेर्गीने पण त्याच्या वाईफची ओळख करून दिली. थोडंसं बोलून तो तिला त्याच्या दुसऱ्या फ्रेंड्सच्या ग्रुपकडे घेऊन आला. त्याचे बरेच कॉलेजमेट्स होते. त्याची वाट पाहत होते. हे बडी, त्याला पाहून ॲलेक्स पुढे आला. Hello man, after ages. देवने ॲलेक्सला हग केलं. त्याने सर्वांना हाय हॅलो केलं. सोबतच मैथिलीची ओळखही करून दिली. सगळे गप्पा मारत होते. जुन्या आठवणी ताज्या झाल्या होत्या. मैथिली जाम बोर झाली. तिला झोप येत होती. अहो चला ना परत, तिने एका हाताने त्याचा हात पकडत विचारलं. शादी बाकी है बच्चा, रुको थोडा, देव म्हणाला. मैथिली एक एक सेरेमनी चालू होत्या. मैथिली पहिल्यांदा ख्रिश्चन वेडिंग कुतूहलाने पाहत होती. रिंग एक्सचेंज झाल्या, सगळ्यांनी क्लॅप केलं. आता प्रोनाऊन्समेंट चालू झालं. मिनिस्टरने डिक्लेअर करून कपलला किस करायला सांगितलं. सगळ्यासमोर किस? मैथिली आश्चर्याने म्हटली. ती ख्रिश्चन वेडिंगची रसम आहे, देव म्हणाला. सेर्गीने त्याच्या ब्राईडचा चेहरा दोन्ही हातात धरला. अहो डोळे बंद करा. तिने पटकन एक हात स्वतःच्या डोळ्यावर आणि एक हात त्याच्या डोळ्यावर ठेवला. देवला तिचं हसू येत होतं. देव, झालं का त्यांचं? मैथिली म्हणाली. मला माहिती नाही, तुझा हात माझ्या डोळ्यावर आहे, देव म्हणाला. सॉरी. तिने ओशाळून तिचा हात खाली घेतला. तिने समोर पाहिलं. कपल ड्रिंक करत होते. ते पाहून तिने सुटकेचा श्वास सोडला. चला ना जाऊ आता, झालं ना सगळं. मैथिली थोडासा प्लीज, बोक्वेट टॉसिंग की बाकी है. हे काय असतं? मैथिली म्हणाली. बोक्वेट टॉस ही एक परंपरा आहे. ब्राईड तिचा पुष्पगुच्छ अनमॅरिड वुमनकडे फेकते आणि जो कोणी तो पकडतो नेक्स्ट नंबर त्यांचा असतो, म्हणजेच त्यांचं लवकर लग्न होतं. बुक्वेट टॉसचा एक गुड लुक आहे. देव बुक्वेट टॉस रसम सुरू झाली. ब्राईडच्या मागे तिचे अनमॅरिड फ्रेंड्स बॉकेट कॅच करण्यासाठी थांबले होते. ब्राईड समोर पाहून मागच्या दिशेने जोरात बुक्वेट फेकेल. मैथिली देवसोबत एका साईडला ते ट्रेडिशन कुतूहलाने पाहत होती. ब्राईडने बुकेट खूप जोरात मागच्या दिशेने फेकल्यामुळे ते बुकेट मैथिलीच्या दिशेने आलं. ते तोंडावर पडेल म्हणून तिने ते कॅच केलं. हुर्रे! सगळे आनंदाने किंचाळले. देवचे फ्रेंड्स त्याला कॉंग्रॅच्युलेट करत होते. त्यांनी त्याला आनंदाने हग केलं. देव गालात हसत होता. त्यांचं मस्त सेलिब्रेशन चालू होतं. मैथिली गोंधळून त्यांच्याकडे पाहत होती. देवच्या फ्रेंड रुबीने तिचा हात पकडून तिला त्याच्या जवळ घेऊन आली.
ते दोघे सेंटरला होते. त्याच्या फ्रेंडने त्यांच्याभोवती रिंगण केलं. सगळे एका सुरात क्लॅपिंग करत ओरडत होते, किस किस किस. मैथिलीने गोंधळून त्यांच्याकडे पाहिलं. त्याने तिचा हात हातात घेतला. हे काय? सगळे तुम्हाला विश का करत आहेत? तिने कन्फ्यूज होऊन विचारलं. तुमने बुक्वेट टॉस किया ना, इसका मतलब नेक्स्ट नंबर अपना है. आपलं लवकर लग्न होणार आणि त्यांना माहिती ना आपण डेट करत आहोत, म्हणून ते आपल्याला विश करत आहेत, देव म्हणाला. तिने नकळत काय माती खाल्ली ते तिला कळलं. तिने लाजून खाली पाहिलं. Oh my goodness, she is blushing, त्याची फ्रेंड मोठ्याने ओरडली. देव, तिला किस कर, मायकल म्हणाला. मैथिलीने गडबडून त्याच्याकडे पाहिलं. तो गालात हसत होता. त्याचे फ्रेंड्स त्याला जास्तच इन्सिस्ट करत होते. त्याने तिचा कम्फर्टनेस लक्षात घेऊन तिचा हात हातात घेऊन त्यावर गालात हसून अलगद ओठ टेकवले. You are such a gentleman Dev, Ruby म्हणाली. त्याच्या फ्रेंडला त्याचं कौतुक वाटलं. सगळ्यांनी मोठ्यांनी टाळ्या वाजवल्या. सेर्गी त्यांच्या जवळ आला. तो त्याला ड्रिंकसाठी विचारत होता. ते बाहेरगावी होते. सोबत मैथिली होती म्हणून त्याने नकार दिला. मला तुझ्याकडून काहीतरी हवं आहे, सेर्गी म्हणाला. तुझ्या सुंदर गर्लफ्रेंडसाठी काहीतरी गा, सेर्गी म्हणाला. मैथिलीकडे पाहून म्हणाला, मैथिली, तुला माहीत आहे की तो पियानोमध्ये खूप चांगला आहे. तो खूप सुंदर वाजवतो. त्याचा आवाज देखील खूप छान आहे. व्हॅल्डमीर, त्याचा friend. Yeah, please convince him, Martin म्हणाला. देव, प्लीज एक सॉन्ग, मैथिली त्याला रिक्वेस्ट करत होती. शुअर माय लव, देव म्हणाला. सेर्गीने पियानो बोलावून घेतला. देवने चेअरवर बसून घेतलं. मैथिली त्याच्या बाजूला उभी होती. त्याने पियानो प्ले करून एक नजर तिच्याकडे प्रेमाने पाहिलं. आज तिला पाहून एकच सॉन्ग सुचत होतं. तू पांढऱ्या रंगात खूप सुंदर दिसतेस. याची खात्री नाही की तुला हे माहिती आहे का, पण जेव्हा आपण पहिल्यांदा भेटलो तेव्हा मी खूप घाबरलो होतो. मी त्याच क्षणी बोलू शकलो नाही. मला तो सापडला आणि माझ्या आयुष्यातला त्याचा चेहरा हरवलेला तुकडा सापडला. तो तिच्याकडे पाहून प्रेमाने गात होता. तिच्याबद्दल डोळ्यात भरभरून प्रेम दिसत होतं. कपल एकमेकात गुंतून डान्स करत होते. रोमॅन्टिक वातावरण झालं होतं. सेर्गीने हॉलमधली लाईट ऑफ करायला सांगितली. व्ह्युअर्सने मोबाईल टॉर्च ऑन केली आणि हात वर हवेत फिरवत त्याचं सॉन्ग ऐकत फील करत होते, एन्जॉय करत होते. तो पण जागेवरून उठला. तिचा हात हातात घेऊन तिच्यासोबत डान्स करत सॉन्ग म्हणत होता. ती लाजून त्याच्या मिठीत शिरली. तो एका नामांकित कंपनीचा हेड डायरेक्टर होता. सहजासहजी तो दिसायचा नाही. त्याला भेटणं तर शक्यच नसायचं. तो वेडिंग अटेंड करणार होता म्हणून सेर्गीने आधीच टाईट सिक्युरिटी अरेंज केली होती. त्याचे बरेच फॉलोअर्स तिथे होते, जे त्याला रोल मॉडेल मानायचे. त्यांना त्याची ही साईड माहिती नव्हती, जी खूप सुंदर आणि अनबिलिव्हेबल होती. त्यांचे ते क्षण, त्यांचा तो व्हिडिओ खूप लोकांना मोबाईलमध्ये कैद झाला.
ते दोघे एकमेकात गुंतले होते. त्यांना आजूबाजूचं अजिबात भान नव्हतं. मैथिली, मी दिवसेंदिवस तुझ्या प्रेमात पडत आहे, त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवत म्हटलं. टाळ्यांचा कडकडाट झाला. सेर्गीने लाईट ऑन करायला सांगितली. टाळ्यांच्या आवाजाने त्यांना वास्तवाचं भान झालं. ती गडबडली. लाजून झटकन त्याच्या बाजूला झाली. त्याचं आजूबाजूला लक्ष गेलं. सगळे त्यांच्याकडे हसून पाहत होते. तो लगेच तिला खाली घेऊन आला. मला माफ कर, काही क्षणासाठी मी विसरलो की आपण पब्लिकमध्ये आहोत, देव म्हणाला. आम्हाला तुमच्या लग्नाचं आमंत्रण द्या, त्याचा फ्रेंड मार्टिन म्हणाला. शुअर देव, हे एक प्रकारे गेट टुगेदर झालं, ॲलेक्स म्हणाला. हो, दिवस छान गेला. थंडी जास्त पडली होती. त्याने तिला जॅकेट दिलं. जॅकेट तिच्या ड्रेसला मॅच होईल असं व्हाईट लुसलुशीत होतं. तिचं जेवण झालं होतं म्हणून त्याने हलके फुलके स्नॅक्स तिला दिलं. सगळ्यांनी मिळून डिनर केला. वेडिंग रिसेप्शन एन्जॉय करून ते परत हॉटेलला आले. आता 10:30 वाजले. तुझा ड्रेस चेंज करून ये, तू थकली असणार, देव तिला म्हणाला. तिने होमध्ये मान हलवली आणि चेंजिंग रूममध्ये निघून गेली. हातात तसंच बुकवेट होतं. ते टेबलवर ठेवलं आणि ड्रेस काढायचा प्रयत्न केला. एकटीला तो निघत नव्हता. तिची मिररमधून बुकवेटवर नजर गेली. तिच्या डोळ्यासमोर आजच्या ब्राईडचा चेहरा आला. ते आठवून तिच्या डोक्यात एक आयडिया आली. व्हाईट फ्लॉवर व्हाईट नेटमध्ये रॅप करून त्याचं बुकवेट तयार केलं होतं. तिने फ्लॉवर आणि व्हाईट नेट वेगळी केली. तिने त्याची व्हेल बनवली आणि मागून ख्रिश्चन ब्राईडसारखी डोक्याला लावली. ख्रिश्चन ब्राईड केसांना व्हाईट नेट लावतात, त्याला व्हेल म्हणतात. केसांना व्हेल लावून ती बाहेर त्याच्यासमोर आली. तो मोबाईल चाळत होता. देव, मी कशी दिसते? तिने त्याला गोल स्वतःभोवती फिरवून विचारलं. ओ my goodness, तू खूप सुंदर दिसत आहेस, तो स्मूच करत म्हणाला. तिने कपाळावर आट्या पाडत त्याच्याकडे बघितलं. काय झालं? त्याने नकळून विचारलं. तर तुम्ही नॉनव्हेज खाल्लं तरी पण तुम्ही मला किस केलं, ती बारीक तोंड करून म्हणाली. मी आधीच ब्रश केला आहे, मला माहिती आहे तू वेगन आहेस, त्याने परत स्मूच करत म्हटलं. खरं? मैथिली म्हणाली. हो माझी होणारी सुंदर बायको, देव म्हणाला. त्याच्या तोंडून वुडबी वाईफ ऐकून तिच्या गालावरचा ब्लश डार्क झाला. तिने लाजून तिचा चेहरा दोन्ही हातात लपवला. कब वो दिन आएगा जब तुम मेरी दुल्हन बनकर मेरे लाईफ में आओगी. मी त्या दिवसाची आतुरतेने वाट पाहत आहे. तेन्नू लाल जोड़े में वेखने का जी कर रहा है मेरा. मैथिली, त्याने तसंच तिला मिठीत घेतलं आणि त्याची मिठी घट्ट केली. ते तुम्ही माझ्या पॅरेंट्सला कन्व्हिन्स करा, मग लवकरच येईल तो दिवस, तिने लाजून त्याला म्हटलं. आज तिच्याकडून लग्नासाठीचा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स ऐकून त्याला खूप खूप आनंद झाला.
1.5 मंथ उसके बाद इंडिया ही जाना है. फिर मैं दूसरे दिन ही तुम्हारा हाथ मांगने तुम्हारे घर आऊंगा. उस दिन मैंने रोका तो करके ही जाना है. देव म्हणाला. हो, मस्त मज्जा येईल, मैथिली म्हणाली. ती आणखी गप्पा मारायच्या मूडमध्ये होती. उद्या सकाळी त्यांना बाहेर जायचं होतं म्हणून त्याने तिला चेंज करून यायला सांगितलं. थोडा वेळ, मैथिली म्हणाली. बस हुई बातें, अब अच्छे बच्चे के जैसे चेंज करके आओ और सो जाओ, देव म्हणाला. अहो प्लीज थोडं, मैथिली म्हणाली. जा आणि तुझे कपडे चेंज कर, त्याने सिरियस लुक देत म्हटलं. हा ड्रेस खूप टाईट आहे, निघत नाही आहे. I am struggling, Maithili म्हणाली. मला तुझी मदत करू दे, देव म्हणाला. त्याने तिच्या ड्रेसच्या झीप बघितल्या. तो कसा काढावा ते कळत नव्हतं. ये खुलता कैसे है? देवने विचारलं. तर ते त्याला झीप नाही आहे, तो स्ट्रेचेबल आहे. बॅक साईडने नॉट केलं आहे. ते सोडून द्या, मैथिली म्हणाली. ठीक है, तुम सामने देखो. त्याने तिच्या कमरेवर असलेली कापडी गाठ अलगद सोडली आणि तिला आत पाठवलं. ती आत गेली. फिटिंगमुळे ड्रेस निघत नव्हता. कंटाळून ती बाहेर आली. तो तिची वाट पाहत होता. What happened? ती तशीच बाहेर आली म्हणून त्याने विचारलं. तर ते निघत नाही ड्रेस. मला नाही चेंज करायचं, मैथिली चिडून म्हणाली. Come here, त्याने तिला बोलावलं. त्याने सगळीकडून परत चेक केलं. त्याला तो ड्रेस कसा काढावा ते कळलं नाही. कैसे निकाले इसे? देव म्हणाला. तर ते वर ओढूनच काढावं लागेल. मैथिली, उससे लगेगा नहीं? देव म्हणाला. तिने नाहीमध्ये मान हलवली. त्याने त्याचं टी शर्ट घेतलं. तिला काउचवर बसवून लाईट ऑफ केली. तर तुम्ही काय करताय? लाईट बंद का केली? मला नवीन जागेची भीती वाटते. मैथिली, कुछ नहीं होगा, तुम्हें चेंज करना है ना, इसलिए बंद की. मैं हेल्प करता हूँ. देव, अहो पण. तुझ्याकडे दुसरा पर्याय आहे? देव म्हणाला. नाही, तिने लाजून म्हटलं. त्याने हळूच तिचा ड्रेस दोन्ही बाजूंनी धरला आणि हळूहळू वर ओढून काढत होता. ती लाजून लाल झाली. ये इतना टाईट है, तुम्हें रॅशेज हुए होंगे. हे घाल, त्याची टी शर्ट हातात देत म्हटलं. तिने लाजून त्याची टी शर्ट घातली. माझं झालं, तुम्ही लाईट ऑन करू शकता, मैथिली म्हणाली. त्याने लाईट ऑन केली. तिचं थोडंसं वरून टी शर्ट खाली करून चेक केलं. रॅशेज नव्हते. अब सो जाओ, कल बाहर जाना है, थोडासा आउटिंग करेंगे, देव म्हणाला. देवने तिला बेडवर लेटवलं. कडल, तिने दोन्ही हात वर करून म्हटलं. कम, त्याने हसून तिला जवळ घेतलं. You loves cuddling. देव, खूप जास्त लग्नानंतर पण तुम्ही मला असंच कडल करणार? मैथिली म्हणाली. मैं लाईफ टाईम तुम्हें कडल करूंगा. मला तुझ्या संबंधित सर्व गोष्टी करायला आवडतात. तू माझी आनंद आहेस, देव म्हणाला. दोघांनी थोडा वेळ गप्पा मारल्या. तिला बोलता बोलता झोप लागली. तो गालात हसून तिला मिठीत घेऊन झोपला. लग्नातल्या एका गेस्टने त्यांची क्लिप सोशल मीडियावर टाकली.
त्याला रातोरात मिलियन्सवर लाईक्स आले. खूप कमी वेळात जास्त स्प्रेड झाली होती. बरेच हॅशटॅग लावले होते. भारत 3.5 तास आधी होता जर्मनीपेक्षा. सकाळी उठल्या उठल्या मैथिलीची चुलत लहान बहीण ईशा इन्स्टाग्रामवर रील्स पाहत होती. तिला देव आणि मैथिलीचा व्हिडिओ दिसला. वाव, कसलं सुंदर कपल आहे हे. यांना मी कुठंतरी पाहिलं आहे, ईशा म्हणाली. तिने व्हिडिओ पॉज केला आणि तिच्या इवल्याशा डोक्यावर ताण देऊन आठवायचा प्रयत्न करत होती. अरे, हे तर नेहमी न्यूजमध्ये असतात. पप्पा यांची न्यूज पाहतात. कसला भारी आहे हा, ईशा देवला पाहून म्हणाली. मैथिली त्याच्या मिठीत होती म्हणून तिचे केस दिसत होते. तिने परत व्हिडिओ ऑन केला. अरे, ही मुलगी किती ब्लश करत आहे. तिचा चेहरा पण दिसत नाही. ईशा व्हिडिओच्या शेवटी अस्पष्ट असा मैथिलीचा एक साईड चेहरा तिला दिसला. मम्मी, मम्मी, बघ, हेही बघ मैथिली ताई, ईशाने तिच्या मम्मीला म्हणजेच मैथिलीच्या काकूला हाक मारली.